नमस्कार भावानो, तुम्ही बघताय प्रत्येक मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर. हिंद केसरीचं मैदान असलं की बकासूरची गाडी फायनलला नक्कीच पब्लिकने लागते. तर हे कारण नक्की काय आहे? बकासूरच्या बाबतच असं का घडतं? आणि बाकीचे जण म्हणतात की बकासूरची गाडी आम्ही आज मारली, पण असा विषय खरंच घडत नाही. बकासूरचं मागच्या मैदानात तुम्ही बघितलं, पायाला थोडीशी जखम झाली तरी सुद्धा बकासुर एक नंबरचा मानकरी ठरला. त्या नंदीचं वैशिष्ट्य आणि त्या नंदीच वेगळा आहे. तर लोकांनी त्याच्यावर टीका करण्यापेक्षा नक्की गाडी पब्लिकनं लागती ह्याच्यावर विचार करणं लय महत्वाचं आहे. आणि हे काय कोण जाणून बुजून करत नाही. बकासूरच्या वाटेलाच पब्लिकची साथ भेटती आणि बकासूरच्या वाटेलाच पब्लिकचं तास भेटतं असं म्हटलं तर काय वाईट नाही. कारण बकासूरवर प्रेमच लोकांचं एवढं आहे, त्यामुळे बकासूरची गाडी पब्लिकने लागती असं म्हटलं तर काय हरकत नाही. पण भावानो, एक विचार करा, बकासूरची गाडी जोपर्यंत पब्लिक नसती तोपर्यंत त्याचे हारण्याचे चान्सेस भरपूर आहेत. पण बकासूरची गाडी तिसऱ्या चौथ्या तासावर, पाचव्या सहाव्या तासावर जर असली आणि मधून गाडी लागली तर बकासुर गुलाल नक्कीच असतो. कारण बकासूरचा पळच तसा आहे. त्यामुळे बकासूरवर टीका करण्यापेक्षा आपण दुसऱ्या नंदीला विजय झाला ह्यात आनंद साजरा करण्यात भरपूर चांगली गोष्ट आहे. पण बकासूरची हार झाली म्हणून दुसऱ्या नंदीचा तुम्ही आनंद साजरा करताय ही गोष्ट चुकीची आहे. कारण हे bailgada क्षेत्र आहे. आज कोणत्या ह्या कोणत्या नंदीची हार होणार, कोणत्या ना कोणत्या नंदीची जीत होणार. त्यामुळं ज्या नंदीनं त्याचं पूर्ण आयुष्य bailgada क्षेत्राला दिलं त्या नंदीवर जर आपण टीका करत असेल तर काय ह्यात अर्थच नाही. कारण तुम्ही बघताय bailgada क्षेत्र ओळखलं जातं तर बकासुर हा घाटावरचा राजा असं म्हटलं जातं. तर त्या राजाविषयी जर घाटावरच्या टीका करत असाल तर त्यात काहीच काहीच अर्थ नाही. कारण त्या नंदीनं भरपूर साथ त्याच्या मालकाला सुद्धा दिली. कारण ज्या मालकाला कोणच ओळखत नव्हतं त्या मालकाला आज पूर्ण महाराष्ट्र ओळखते. महाराष्ट्रच काय, अख्ख्या जगात नाव करून दिले बकासूरनं. bailgada क्षेत्र म्हटलं तर बकासूरचं नाव लहान पोरांच्या तोंडापासून मोठ्या माणसांच्या तोंडावर येतं. त्यामुळं बकासुर हा नंदी गाडी कडनं लागली हे त्याचं एक दुर्दैव म्हटलं तर काय हरकत नाही. ज्या दिवशी बकासूरची गाडी कडेला लागते त्या दिवशी बकासूरची हार होते का जीत होते हे कोणच सांगू शकत नाही. त्या गाडीवरती कोणताही ड्रायव्हर बसवा, ते बकासूरच्या गाडीची हार ही पन्नास टक्के आणि जीत ही पन्नास टक्के ठरलेलीच आहे. पण ज्या दिवशी बकासूरची गाडी मध्यभागी लागते, मधल्या तासावरून पळते, त्या दिवशी बकासूरच्या गाडीला हरवणं सोपं नाही. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि बकासूरची गाडी कडनं का लागती ही गोष्ट सांगाय मात्र खरंच विसरू नका. धन्यवाद.